नमस्कार. दही कांदा म्हटलं की तोंडाला पाणी आलंच पाहिजे. तर ह्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे शेंगदाण्याची चटणी. एक मोठा कांदा आपण घेतलेला आहे, त्याच्यामध्ये कोथिंबीर मिक्स केलेली आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे पुरेसं दही. अर्धी वाटी चटणी असेल तर अर्धी वाटी आपल्याला दही लागणार आहे आणि एक कांदा लागणार आहे. तर आपण कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे, जिरं मोहरीची फोडणी दिलेली आहे, त्याच्यामध्ये आपण हिंग पण घालायचं आहे, कढीपत्ता घालायचा आहे, थोडी हळद घालायची आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर ही आपण फोडणी तयार केलेली आहे, ती आपल्या कांद्यामध्ये आपण टाकून घेणार आहे. दही, कांदा आणि शेंगदाण्याच्या चटणीचं आपण आता मिश्रण तयार करणार आहोत. तर हे आपण व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आणि इथं बघा काय झालं आहे, माझा फोन आता याच्यावर <laughs> पडतो एकदम. <laughs> तर ही तयार झालेली आहे आपली दही कांदा चटणी. तर कुठलाही आपण लोणचं वगैरे जसं तोंडी लावण्यासाठी वापरतो तशी आपण ही वापरायची आहे. तर खूप छान टेस्ट, आंबट तिखट आणि एक अशी चटकदार टेस्ट आहे ह्याची. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर सबस्क्राईब करा. Thank you.